नमस्कार चाळीसगावकरांनो, अखेर प्रतीक्षा संपली. तब्बल 7 दिवसांपासून मतदानानंतर निकालाची जी उत्सुकता ताणली गेली होती ती आता शिगेला पोचली आहे. उमेदवारांची धकधूक वाढली आहे आणि आता हे काउंटडाऊन संपलंय.
आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ज्याचं उत्तर आज मिळणार आहे, चाळीसगावचा पुढचा कारभारी कोण असणार? सत्ता पुन्हा भाजपच्या हाती जाणार की शहर विकास आघाडी बाजी मारणार? या प्रश्नाचं उत्तर आता फक्त काही तासांवर आहे.
चला तर मग निकाल समजून घेण्याआधी ती प्रक्रिया समजून घेऊया, कारण प्रशासनाने धुळे रोडवरच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत मतमोजणीची एकदम जय्यत तयारी केली आहे.
आणि तयारी किती मोठी आहे बघा. ही सगळी प्रक्रिया एकदम सुरळीत पार पडावी यासाठी तब्बल 72 कर्मचाऱ्यांची एक मोठी टीम तैनात करण्यात आली आहे. या सगळ्यांची नजर निवडणूक प्रक्रियेवर असणार आहे.
आणि एवढंच नाही, मतमोजणीसाठी एकूण 16 टेबल लावण्यात आलेत. म्हणजे प्रत्येक टेबलवर 4 कर्मचारी. याचाच अर्थ निकाल एकदम वेगाने आपल्यापर्यंत पोचणार आहे. तर ही प्रक्रिया नक्की कशी असेल बघा. सकाळी ठीक 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. सगळ्यात आधी 4 टेबलांवर पोस्टल मतांची मोजणी होईल आणि ते झालं की लगेचच उरलेल्या 12 टेबलांवर EVM उघडल्या जातील. एकूण 18 प्रभागांसाठी 9 फेऱ्यांमध्ये ही मोजणी पूर्ण केली जाईल. म्हणजे सगळं काही अगदी काटेकोरपणे प्लॅन केलेलं आहे.
आता येऊया सगळ्यात मोठ्या लढीकडे. नगरसेवक पदाची निवडणूक तर महत्वाची आहेच, पण त्याहूनही जास्त चुरस आहे ती थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत. इथे खरी टक्कर बघायला मिळतेय.
आणि ही लढत आहे दोन प्रमुख उमेदवारांमध्ये. एका बाजूला आहेत भाजपच्या प्रतिभा चव्हाण, तर दुसऱ्या बाजूला त्यांना आव्हान देत आहेत शहर विकास आघाडीच्या पद्मजा देशमुख. खरा सामना याच दोघींमध्ये आहे.
पण थांबा, कहाणीत एक ट्विस्ट आहे. या मुख्य लढतीत आणखी 2 उमेदवार आहेत जे निकालाची गणितं पूर्णपणे बदलू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे समाधान पाटील आणि आम आदमी पार्टीचे ॲडव्होकेट राहुल जाधव हे डार्क हॉर्स ठरू शकतात. हे कुणाची मतं काढणार यावरही बरेच काही अवलंबून आहे.
आता आपण त्या मुद्द्यावर बोलूया ज्याची चर्चा संपूर्ण चाळीसगावात सुरू आहे, तो म्हणजे मतदानाचा टक्का. हा एक असा फॅक्टर आहे जो निवडणुकीचं पूर्ण चित्र पालटवू शकतो.
आकडेवारी बघितली तर एक गोष्ट स्पष्ट दिसते. मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी मतदानाचा टक्का 2 टक्क्यांनी कमी झालाय. आता तुम्हाला वाटेल 2 टक्क्यांनी काय फरक पडतो, पण थांबा, याच 2 टक्क्यांमध्ये विजयाचं खरं रहस्य दडलेलं असू शकतं.
त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की मतदानातील ही घट कोणाला फायदेशीर ठरणार आणि कोणाला फटका देणार. कोणत्या पक्षाचे मतदार मतदानासाठी बाहेर कमी पडले यावरच विजयाची सगळी गणितं अवलंबून आहेत.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला आता लवकरच सुरुवात होणार आहे, कारण निकालाचा पहिला कल कधी येणार याची वेळ जवळजवळ निश्चित झालीय. मतमोजणीची सुरुवात होणार आहे प्रभाग क्रमांक 1 आणि 2 पासून. एकाच वेळी दोन प्रभागांची मतमोजणी होणार असल्यामुळे निकालाचा वेगही वाढेल आणि आपल्याला सुरुवातीचा कल खूप लवकर समजायला लागेल.
याचा अर्थ पहिला निर्णायक कल आता फक्त काही क्षणांच्या अंतरावर आहे. सगळ्या शहराचं लक्ष आता त्या प्रशासकीय इमारतीकडे लागलंय.
तर वेळ लक्षात ठेवा, दुपारी ठीक 12 वाजेपर्यंत पहिला निकाल हाती येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, कारण चाळीसगावचा फैसला आता अगदी जवळ आला आहे.